मित्रांनो, आजीच्या घरी जात असताना एका युवकाने नऊ वर्षाच्या चिमुकलीला रस्त्यात पकडून तिच्यावर बळजबरीचा प्रयत्न केला. तिने आरडाओरड केली असता स्थानिकांनी युवकाला पकडून चांगलेच बदाडले आणि गाडगेनगर पोलिसांच्या स्वाधीन केले. मित्रांनो, ही घटना सोमवारी रात्री घडली. पीडित चिमुकलीचे वडील सोमवारी रात्री दुकानात बसले असता त्यांचा मित्र पोपटानी यांनी त्यांना आवाज दिल्याने ते बाहेर आले. तेव्हा एक युवक त्यांना चिअर्स बारकडे पळताना दिसला आणि नऊ वर्षाची त्यांची मुलगी रडताना दिसली. त्यांनी मुलीला विचारपूस केली असता आजीच्या घरी जात असताना घरासमोरच पडून जाणाऱ्या इस्माने घट्ट पकडून ठेवल्याचे मुलीने सांगितले. जमा झालेल्या नागरिकांनी पाठलाग करून संबंधिताला पकडले आणि चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. पांडुरंग उर्फ प्रशांत शंकरराव बावणे असे त्याचे नाव आहे. मित्रांनो, गाडगेनगर पोलिसांनी तक्रारीवरून गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.